नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे पनीर मसाला. आजची रेसिपी पण मी हॉटेल स्टाईलच दाखवणार आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीने याची टेस्ट लागणार आहे. मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे, अगदी मीठ मसाले सगळं परफेक्ट दिलेलं आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला फक्त बनवायचं आहे. म्हणजे अगदी तुमची पण रेसिपी तशीच्या तशी बनेल. आणि आजची पण रेसिपी तुम्ही बनवून बघा आणि त्याच्यानंतर मला कमेंट्समधून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली होती. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पनीर मसाला बनवण्यासाठी आपण सगळ्यात आधी मसाला तयार करून घेऊया. इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेत कापून आणि बाजूला 2 मीडियम साईजचे टॅमॅटो उकळायला ठेवलेत. त्याची साल काढून त्याची प्युरी करून घ्यायची आहे. आणि कांदा आपल्याला हलकासा गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला. कांदा आपला चांगला भाजून झाला आहे. आणि इथे मी 1 टेबलस्पून मगज आणि थोडेसे काजू 1 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता फोडणी देऊया आपण. इथे घेतलं आहे 1 दालचिनीचा तुकडा, 2 तेजपत्ता, 7 ते 8 काळी मिरी, 4 लवंगा, 1 चमचा लसूण अद्रक पेस्ट आणि चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे, लाल होऊन द्यायचं नाही आहे. आणि इथे आपण जो कांदा भाजलेला त्याची पेस्ट करून घेतली आहे, ते याच्यात टाकून परतून घ्यायचं आहे तेलामध्ये थोडंसं. अशा पद्धतीने. आणि इथे टॅमॅटोची प्युरी केलेली आहे ती पण याच्यात टाकायची आहे आणि 2 ते 3 मिनटं चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला आपला परतून झाला आहे. आणि याच्यामध्ये घालायचे पाव चमचा हळद, 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, तिखट हवा असेल तर थोडीशी पाव चमचा तिखटवाली मिरची पावडर वाढून टाका त्याच्यात, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरा पावडर. चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीसाठी 1 चमचा साखर. मिक्स करून चांगला मसाला भाजून घ्यायचा आता हा तेल सुटेपर्यंत. मसाला आपला छानपैकी भाजून झाला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि याच्यामध्ये घालायचं आहे काजू मगज पेस्ट आणि हे पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं ना पाणी टाकायचं, खाली लागायला लागलं आहे ना, म्हणजे मसाले जळणार नाही भांड्याला.
आणखीन आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे इथे. आणि खूप पातळ पण नाही करायचं आहे आणि खूप घट्ट पण नाही ठेवायचं आहे आपल्याला पनीर मसाला. ह्याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा मसाला, गरम मसाला. आणि इथे 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे मी, ती अशी बारीक करून टाकायची. आणि कसुरी मेथी आहे ना फ्रीजमध्येच ठेवायचा, म्हणजे ती खराब पण होत नाही आणि चांगली कुरकुरीत होते. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि हलकीशी उकळी येऊन द्यायची आहे. ग्रेव्हीला आपल्या उकळी आली आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे पनीर. मी 200 ग्राम पनीर घेतलं आहे, 1 लिटरचं पनीर आहे हे. आणि सगळं पनीर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 4 माणसांना ही भाजी पुरते. मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला चांगला भाजल्यामुळे काय जास्त शिजवायची गरज लागत नाही आहे. आणि इथे घ्यायचे आहे फ्रेश क्रीम. आणि फ्रेश क्रीम नेहमी फोडली ना की फ्रीझरमध्ये ठेवायची, म्हणजे फ्रेश क्रीम अजिबात खराब होत नाही. अजून थोडीशी टाकायची, तुम्हाला जितकी लागेल तेवढी टाका, त्याने एकदम टेस्ट येते भाजीला. आणि एवढंच आपल्याला पातळ ठेवायचं आहे, जास्त घट्ट पण नको आहे. आपला पनीर मसाला तयार झाला आहे. चपाती, फुलके, पुरी कशाही बरोबर खा, अतिशय टेस्टी लागतो. आणि तुम्ही नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.